तुम्हालाही ढाबा हॉटेलमध्ये जसा aloo paratha मिळतो तो आवडतो तर पण घरी बनवता येत नसेल तर ही रेसिपी नक्की पहा. एकदम खुसखुशीत असे पराठे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. बनवायला जेवढे सोपे आहेत ना तेवढे चवीला अप्रतिम हे पराठे लागतात. तर एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, लाटतानाही जास्त फाटणार नाहीत. तर त्यासाठी काही टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही हे पराठे बनवले तर तुम्हीही घरच्या घरी अगदी हॉटेलसारखे ढाब्यासारखे पराठे घरी बनवू शकता. हे पराठे लोणच्याबरोबर किंवा चटणीबरोबर वगैरे खूप छान लागतात किंवा तुम्ही सॉसबरोबरही खाऊ शकता. असे हे पराठे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूया आपण टिप्स सहित. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पराठ्यासाठी आधी आपण पीठ मळून घेऊया. तर बघा, एका भांड्यामध्ये मी घेते 1.5 कप गव्हाचं पीठ. हे पराठे आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, त्यामुळे पौष्टिकही आहेत आणि चविष्टही लागतात. सोबतच ढाब्यावाले जे ट्रिक्स यूज करतात ती म्हणजे यामध्ये बेसन घालतात. तर 2 चमचे इथे बेसन घालायचे. बेसनमुळे काय होतं, एक तर पिठाला असा चिकटपणाही येतो आणि चवही खूप छान लागते. पराठे एकदम असे खुसखुशीत होतात, त्यामुळे बेसन नक्की घाला आणि जास्त नाही, फक्त 2 चमचेच घालायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपण ह्याला थोडंसं असं घट्टसर मळून घेणार आहोत. तर आता आपल्याला तूप वगैरे काही घालायची गरज नाही, फक्त पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. आधी आपण नेहमीच्या पोळ्यांसाठी जेवढं आपण पीठ मळतो ना तसंच आपल्याला त्यापेक्षा थोडंसं असं घट्टसर मळा, जास्त नाही. आणि कोमट पाण्यामध्येच आपला कोमट किंवा गरम पाणी घेण्याची गरज नाही, नॉर्मल पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडंसं असं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं तूप लावूया आपण. एक अर्धा चमचा मी तूप घेतलेलं आहे. तुपामुळे काय होतं, आपले पराठे छान चविष्टही होतात आणि खुसखुशीतही होतात. आता तुम्हाला इथे तूप नसेल वापरायचं तर तेलामध्येही बनवू शकता, तेल लावून मळू शकता. तर हे पीठ आपलं झालं आहे मळून, ह्याला आपण आता झाकून साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण हे पराठ्याला लागणारा मसाला बनवून घेऊया. तर हे साधारण अर्धा एक तास तरी झाकून असंच ठेवा, म्हणजे पीठ जे आहे व्यवस्थित मुरलं जातं. आता वळूया गॅसकडे. तर मी गॅसवरती पॅन ठेवलं आणि 2 चमचे तेल घेतले. तेल तापलं की यामध्ये आपण घालूया 2 हिरव्या मिरच्या, एकदम बारीक कापून घ्यायचं आहेत. म्हणजे काय होतं, जास्त बारीक कापल्यामुळे ते खाताना असे दाताखाली येत नाही आणि तिखटपणा आपल्याला जाणवत नाही. तर मिरची बघा थोडीशी तेलामध्ये परतले गेल्यानंतर एक कांदा मी घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घालते. आता इथे मी जे आपण पराठ्यासाठी स्टफिंग आहे ते मी इथे भाजून घेते, थोडंसं तेलामध्ये परतून घेते. यामुळे काय होते, तर त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि चविष्ट होतात. किंवा तुम्हाला जर कच्चा आवडत असेल तर काही लोकं कच्चंही वापरतात, पण असं थोडंसं फ्राय करून घातल्यामुळे पराठ्याची चव अजून वाढते. त्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्ही थोडंसं तेलामध्ये परतूनच स्टफिंग वापरा.
तर कांदाही बघा थोडासा हलकासा लालसर गुलाबीसर होत आला आहे. त्यानंतर यामध्ये घालूया आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट जर तुम्ही डायरेक्ट कच्ची वापरलात ना त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर येतो आणि पराठ्याची टेस्ट बिघडते. त्यामुळे थोडंसं तेलामध्ये परतून त्याचं जर कच्चेपणा घालून तुम्ही ही स्टफिंग वापरलात ना तर अगदी ढाबा रेस्टॉरंटमध्ये मिळतात तेही पराठे ह्यापुढे फेल होतील एवढे चविष्ट बनतात. आता यावेळेला यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीर ही थोडीशी परतून घेणार आहोत आपण. तर जास्त तेल वापरायचं नाही आहे, थोड्याशा तेलामध्येच आपल्याला ही स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. तर गॅस मी केला आहे बंद आणि बंद गॅस केल्यानंतर आपल्याला पुढचे साहित्य यामध्ये ॲड करायचे आहेत. तर सर्वप्रथम बघा इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, उकडून किसून घ्यायचे आहेत, कुस्करून वगैरे घ्यायचे नाहीत, बटाटे किसूनच घ्या. त्यामुळे काय होतं ते एक तर व्यवस्थित स्मॅश होतात, नाहीतर जर त्याचे कण राहिले तर paratha फाटू शकतो. थोडीशी घातली हळद, 1 चमचा धने पावडर, सोबतच अर्धा चमचा एवढाच लाल मिरची पावडर घालते, कारण आपण हिरवी मिरचीही वापरली, आणि पाव चमचाच आमचूर पावडर घालते. यामुळे ना असे थोडंसं आंबटसर असं पराठ्याची चव आवड येते. अर्धा पेक्षा थोडंसं कमी आपण गरम मसाला वापरलेला आहे. कसुरी मेथी घेतलेली 1 चमचा, हातावरती अशी चुरून घालायची, त्यामुळे चव खूप छान येते पराठ्याला. किंवा तुम्ही असं तव्यावरती थोडीशी गरम करून पावडर करूनही घालू शकता कसुरी मेथी. चवीनुसार घालूया मीठ. आणि आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला गॅस काही चालू करायची नाही, बंद गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटा जर तुम्ही किसून घेतलात तर ना व्यवस्थित मिक्स होतो, त्याच्या अजिबात घोटाळ्या वगैरे राहत नाही, म्हणजे paratha फाटत नाही लाटताना. आणि जर तुम्ही फक्त कुस्करून घेतला तर त्याचे छोटे मोठे असे तुकडे राहतात आणि मग paratha लाटताना खूप प्रॉब्लेम येतो, मध्ये मध्ये फाटतो. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. आता बघू शकता कसं एक जीव असं मसाला आपला तयार झालेला आहे बटाट्याचा आणि आपलं पीठही छान मळून झालेलं आहे, चांगलं सेट झालेलं आहे. पिठाला कमीत कमी अर्धा तास तरी ठेवा, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतं आणि पराठे आपले लाटताना जास्त फाटत नाहीत, व्यवस्थित लाटले जातात. थोडासा हलकासा आपण परत आता मळून घेऊया, म्हणजे काय होईल पीठ व्यवस्थित आपलं एकजीव होईल. तर बघा पीठ आता आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता याचा आपण छोटासा गोळा घेऊया. आपण रेग्युलर जो पोळीसाठी घेतो त्यापेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे मी, कारण पराठ्यामध्ये ना जर पीठ कमी असेल आणि स्टफिंग जास्त असेल तर पराठ्याची टेस्ट खूप छान येते. आता या पिठाला मी गोळ्याला थोडासा सुकं पीठ लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये स्टफिंग भरायचे मी तुम्हाला 2 पद्धती दाखवणार आहे, त्यापैकी तुम्हाला जी आवडते त्या पद्धतीने तुम्ही स्टफिंग भरून paratha बनवू शकता. तर याची मी छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे बघा एकदम.
छोटीशी, आणि यामध्ये आपण हे स्टफिंग भरून घेणार आहोत. स्टफिंग थंड झाल्यानंतरच वापर करायचा आहे, पूर्ण त्याला रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं आहे, त्यानंतरच त्याचा वापर कर. नाहीतर जर गरम गरम तुम्ही स्टफिंग भरलात तर काय होतं, पोळीला ओलसरपणा सुटतो आणि मग पोळी लाटता येत नाही, paratha तुम्हाला लाटता येणार नाही. त्यामुळे स्टफिंग पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता याला पूर्ण बंद करून हलक्या हाताने गोल गोल करायचे आणि बघा त्याला हाताने असं थोडंसं दाबायचं, म्हणजे काय होतं स्टफिंग पूर्ण किनाऱ्यापर्यंत असं व्यवस्थित पसरलं जातं आणि आपला paratha व्यवस्थित लाटलाही जातो. त्यामुळे या पद्धतीने नक्की करून बघा. थोडंसं सुकं पीठ परत लावून घ्यायचं आहे आणि परत हा paratha हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने व्यवस्थित, फक्त हलक्या हाताने प्रेशर देत दोन्ही साईडने फिरवून फिरवून आपल्याला हा paratha लाटून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने लाटल्यामुळे काय होतं, पीठ ना व्यवस्थित सर्व बाजूने पसरलं जातं. नाही तर काय होतं माहिती आहे, एका साईडनेच तुम्ही जर लाटत गेलात तर मग पिठाचं बघू शकता मध्यभागी एका ठिकाणी तसा गोळा होतो. तर बघू शकता दोन्ही साईडने मी लाटून लाटून हे paratha आपण लाटून घेतलेला आहे आणि जास्त फाटलेलाही नाही आहे, स्टफिंगही व्यवस्थित दिसतंय. म्हणजे पिठाचं प्रमाण खूप कमी असेल तर पराठ्याचं स्टफिंग तुम्हाला थोडंसं असं पिवळसर दिसू शकतं. आणि बघू शकता किती पातळ असा आपण paratha लाटलेला आहे. तर आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, तुम्हाला मी दाखवते किती पातळ paratha आपला लाटलेला आहे. जेवढा पातळ लाटाल ना तेवढा मस्त असं खुसखुशीत paratha होतो. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅनवरती आपण हा paratha घालून घेणार आहोत. दोन्ही साईडने मस्त असा खमंग असा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती भाजा, म्हणजे काय होतं, आता मी ते तूप व्यवस्थित साईडने वगैरे सर्व साईडने सोडून घेतलेलं आहे. वरच्या साईडलाही थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे पराठ्याचे किनारेही चांगले खुसखुशीत होतात. आता एका साईडने पलटून आपण दुसऱ्या साईडने हा paratha भाजण्यासाठी ठेवूया. गॅस एकदम मीडियमवरती ठेवलेला आहे. तर आता paratha मी पलटून दुसऱ्या साईडने हा आपण भाजण्यासाठी ठेवूया. आणि जेवढा कमी वेळा म्हणजे कमी गॅसवरती जेवढा भाजाल तेवढा paratha खुसखुशीत होतो. तर दुसऱ्या साईडनेही आपण घी लावून घेणार आहोत. घीमध्ये पराठे भाजले ना की चवीला खरंच खूप छान लागतात आणि खुसखुशीत होतात. पण तुम्हाला घी नसेल आवडत तर तेलामध्ये भाजला तरी चालेल. आणि गॅस लक्षात ठेवा, मध्यमवरतीच ठेवायचं आणि अलटून पलटून दोन्ही साईडने आपण हा paratha चांगला खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पराठ्यातलं स्टफिंगही बाहेर येत नाही आहे, एकदम मस्त परफेक्ट असा paratha आपला घरच्या घरी तयार झालेला आहे.
त्यामुळे मी जे पीठ मळण्यासाठी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे त्याने पीठ मळून तुम्ही हे पराठे एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर एकदम मस्त स्टफिंग पूर्ण भरलेले हे पराठे आहेत. आता दुसरी पद्धत कशी आहे तुम्हाला मी दाखवते. याचं काय करायचं आहे, गोळा घ्यायचा आहे, हाताला सुकं पीठ लावून याची पारी बनवून घ्यायची आहे. जसं आपण पुरणपोळीसाठी पारी बनवतो तशी पारी बनवून घ्यायची आणि वरच्या साईडला पातळ करत जायचं आणि मध्यभागी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि यामध्ये आपण भरपूर स्टफिंग भरून आपण हे paratha लाटू शकतो या पद्धतीनेही. तर मध्यभागी पारी ठेवून आपण यामध्ये भरपूर सारं स्टफिंग भरलेले बघू शकता. जेवढं स्टफिंग तुम्ही जास्त भराल ना तेवढाच paratha चविष्ट लागतो, नाहीतर जर कमी स्टफिंग भरलात ना की लाटता येत नाही, प्रॉब्लेम होतो लाटायला. म्हणून स्टफिंग जर कमी भरलात तर काय होतं, खाताना फक्त पीठ पीठ लागतं, तर टेस्ट येत नाही पराठ्याची जी ढाब्यावरती वगैरे येते. त्यामुळे भरपूर असं स्टफिंग भरून तुम्ही paratha लाटून नक्की बनवून बघा. आता पीठ लावून घ्यायचं आहे सुकं आणि व्यवस्थित हलक्या हाताने फक्त आपल्याला लाटणं फिरवत जायचं आहे. लाटणं आणि पीठ पोळीला पराठ्याला व्यवस्थित पीठ लावून घेतलात ना सुकं की हलक्या हाताने व्यवस्थित लाटता येतं. बघू शकता हलक्या हाताने फक्त असं गोल गोल फिरवत जायचं आहे, जास्त प्रेशर द्यायचं नाही आहे. आणि paratha दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून अलटून पलटून असं लाटून घ्यायचा. किती मस्त असा आपला paratha लाटून झालेला आहे आणि पटकन होतोही लाटून. तो दुसरा paratha, एक paratha शेकेपर्यंत आपला दुसरा paratha लाटूनही होतो. आणि जेवढा पातळ होईल तेवढा paratha पातळ लाटून घ्या, म्हणजे काय होतं आतपर्यंत व्यवस्थित शेकला जातो. जर जाड ठेवलात तर व्यवस्थित शेकला जात नाही आणि आतून तुम्हाला खाताना कच्चा लागेल. तर या पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊया. तर पराठे मी सर्व बनवून घेतलेले आहेत. बघा किती मस्त असा कलरही खूप छान आलेला आहे. वरती तूप किंवा बटर बरोबर तुम्ही खाऊ शकता, अप्रतिम लागतो. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे पराठे तुम्ही लोणच्याबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकता. गरमागरम ह्या थंडीमध्ये हे पराठे नक्की बनवून बघा.